अखंड हरिनाम पारायण सप्ताहामध्ये 125 भक्त ग्रंथवाचकांची उपस्थिती. आसद गावात 35 वर्षापासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम पारायण सप्ताहानिमित्त आजही ग्रामस्थ पूर्ण भक्तिभावाने उपस्थित राहतात. व्यासपीठ चालक नाना देशमुख, ताजुद्दीन तांबोळी सहकारी. गावातील वातावरण आनंदाचं झालंय. पारायण सोहळ्यामुळे आसद गावातील वातावरण धार्मिक आणि आध्यात्मिक झालंय. पारायण सोहळ्यात गावातील भक्त आपल्या इच्छेनुसार चहा, नाश्ता, अन्नदान करतात आणि त्यांच्या इच्छेनुसार मदत करतात. अखंड हरिनाम पारायण सप्ताहात सेवा देण्यासाठी, अन्नदान करण्यासाठी 1 ते 2 वर्ष अगोदर नाव द्यावे लागते. अखंड हरिनाम पारायण सप्ताहात आसद गावातील सर्व भाविक सहभागी होतात. पारायण सोहळा मंडळाच्या नियोजन समितीचे रामचंद्र महादेव जाधव भाऊ, महादेव जाधव बापू, कॅशियर विजय ज्ञानदेव जाधव, उत्तम बाळकृष्ण जाधव कॅशियर, बाजीराव नारायण जाधव, वसंत पांडू जाधव, व्यवस्थापक अशोक ईश्वरा जाधव, अप्पासो भोकरे, भिकाजी तांदळे, संजय पंढरीनाथ जाधव, सुरेश नामदेव जाधव, संजय शंकर जाधव, अभिजित जाधव आणि सर्व सहकारी यांची मोलाची साथ लाभली आहे. Nava Maharashtra न्यूजसाठी कडेगावहून संपत आनंदराव जाधव.
संतुष्टा सततं योगी यतात्मा दृढनिश्चया मय्यर्पित मनोर्बुद्ध्यो मद्भक्ता समे प्रिया.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.